नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. मित्रांनो, मी अनेक व्हॉट्सअपच्या ग्रुप्समध्ये असतो आणि माझे खूप चांगले संबंध लोकांशी आहेत. मला आवडतं लोकांशी संबंध ठेवायला आणि बऱ्याचशा व्हॉट्सअप ग्रुप्समध्ये मला पोस्ट बघून त्यांना उत्तरं द्यायला पण आवडतं अधूनमधून. अगदी मला प्रत्येक वेळी शक्य होत नाही, कधीतरी मी उत्तरं देतो जसं मला वेळ मिळाला. आणि एखादं काही मला असं आक्षेपार्ह वाटलं किंवा असं काही वाटलं की अरे इथे आपण थोडासा इनपुट दिलं पाहिजे, फीडबॅक दिला पाहिजे, मत व्यक्त केलं पाहिजे, तर मग मी अशा ठिकाणी मत व्यक्त करतो. आणि नुकताच एक पोस्ट मी आमच्या एका ग्रुपवर बघितली. या ग्रुपवर माळी समाजाचे आमचे काही मित्र मोठ्या संख्येने आहेत या ग्रुपवर, आणि तिथल्या एका कार्यकर्त्याने ही पोस्ट टाकली. संपूर्ण ग्रामस्थांना विनंती, आता लग्न सराई चालू असल्यामुळे एक विनंती आहे की लग्नामध्ये नवरदेव मंडपात येतो तेव्हा एक गीत गायले जाते, बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है. त्याच्याऐवजी एक नवीन गीत निघालेले आहे, मेरे घर राम आये है. हे गीत प्रत्येकाच्या लग्नात गायले जावे ही विनंती, कारण नवऱ्याला मेहबूब मुस्लिम धर्मामध्ये म्हटले जाते आणि आपल्याला हिंदू धर्मात नवऱ्याला राम म्हटले जाते. तर इथून पुढे हे गीत गायलं जावं असं विनंती. आता <clears throat> Hindu धर्मात नवऱ्याला राम म्हणतात, आम्हाला नवीनच शोध लागला या पोस्टमधून. आणि नवऱ्याला मुस्लिम धर्मामध्ये मेहबूब म्हणतात, ख्रिश्चन धर्मामध्ये हजबंड म्हणतात, संस्कृतमध्ये वर म्हणतात. आपण नेमकी कोणती भाषा, आता आम्ही तर खानदेशातले आहोत, आमची भाषा अहिराणी आहे, मग आम्ही आमचं प्रत्येक गोष्टीत अहिराणी बोलायचं का? मग हिंदूंची अहिराणी वेगळी आणि मुसलमानांची वेगळी का, असा मला प्रश्न पडला. पण मुळातच माळी समाजाचा आमचा एक हा मित्र कार्यकर्ता आहे त्या ग्रुपमधला. माझी खूप वैयक्तिक त्या व्यक्तीशी ओळख नाही, पण हा एक मुद्दा मी उपस्थित करण्यासाठी ह्या पोस्टचा आधार घेतला. तर मी विचार करू लागलो की माळी समाज जो असतो हा म्हणजे महात्मा फुलेंचा समाज. महात्मा फुले हे माळी होते असं आपल्याला माहीत आहे, आणि ते स्वतःला शूद्र म्हणायचे महात्मा फुले. आणि ब्राह्मणी नवब्राह्मणी वर्णवर्चस्व व्यवस्था जी आहे, जुनी जी वेदांमधली जी व्यवस्था होती मित्रांनो, ती इराणियन म्हणजे पर्शियन अवेस्तामध्ये जसे तीन वर्ण होते तसे तीन वर्ण होते, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य. परंतु नंतर चौथा वर्ण शूद्र दस्यू लोकांसाठी, आणि असं म्हटलं जातं की जे मूल निवासी होते त्यांच्यासाठी हा ॲड केला गेला शूद्र.
तर याच्याप्रमाणे महात्मा फुले स्वतःला शूद्र म्हणत आणि ते शूद्रांची, अतिशूद्रांची नेहमी त्यांच्यासाठी ते बोलायचे. तर ही वर्णव्यवस्था असते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. ही ब्राह्मण धर्मातली वर्णव्यवस्था आहे. हिला काही कुठला शास्त्रीय आधार नाही किंवा याला कुठला कर्माचा देखील आधार नाही. ही म्हणतात ब्राह्मण पंथाचे समर्थक जे आहेत ते म्हणतात की हे कर्मानुसार असते, पण हिला कर्माचा आधार नसतो. मनुस्मृतीप्रमाणे आणि रामायण महाभारताप्रमाणे सुद्धा जे लोक ज्या वर्णाच्या घरामध्ये जन्मतात, ज्या मातेच्या पोटी जन्मतात तो वर्ण त्यांना मिळतो. म्हणजे कर्ण हा सुत पुत्र आहे म्हणून तो सुतपुत्र ठरतो आणि एकलव्य हा आदिवासीचा म्हणजे शूद्र आहे म्हणून तो शूद्र ठरतो, त्याचा अंगठा कापला जातो, त्याला शिकायला मिळत नाही. तर हे वर्ण जे आहेत हे जन्मानुसारच आहेत. रामायण घ्या किंवा महाभारत घ्या किंवा मनुस्मृती घ्या. आणि मनुस्मृती तर म्हणते की जन्मानुजन्म तुम्हाला हेच वर्ण मिळतील, म्हणजे तुम्ही काही करा पुढच्या जन्मात पण तुम्ही त्याच वर्णात याल. आणि दलित, अनटचेबल हे काही या वर्णव्यवस्थेत नसतात. खरं तर अस्पृश्य समाज, दलित समाज हा ब्राह्मणी व्यवस्थेचा भागच नाही आहे. आता ज्याला हिंदू धर्म म्हणतात, टेक्निकली स्पीकिंग याच्यामध्ये येत नाही. तर आता ह्या पोस्टमध्ये राम बद्दल सांगितलेलं आहे. तर रामायणातल्या, वाल्मिकी रामायणातल्या उत्तरकांडमधलं ही कथा आहे. ही वाल्मिकीने स्वतः लिहिलेली कथा आहे, लक्षात घ्या. रामाच्या राज्यामध्ये काय होतं तर शूद्र जर शिक्षण घेत असेल, अध्यापन करत असेल, जप ध्यान करत असेल, शिकवत असेल, शिकत असेल तर त्याची मान कापून त्याला मृत्यूदंड रामाने दिलेला आहे. हे मी नाही सांगत, हे वाल्मिकी रामायणमधलं उत्तरकांडातलं आहे. ठीक आहे. आता हे शूद्र शिकतोय किंवा शिकवतो आहे याची ती शिक्षा आहे रामराज्यामध्ये. म्हणजे तुम्ही रामराज्याची जी संकल्पना आहे, हे जे RSS BJP म्हणतात रामराज्य लाना आहे, हिंदुत्ववाद लाना आहे, तर त्याच्यातली ही संकल्पना आहे, लक्षात घ्या. पण ही बरेचसे जे हिंदुत्व हिंदुत्व करणारे आपले जे OBC मित्र असतात, OBC म्हणजे शूद्र समाज, इन्क्लुडिंग मराठा, शिवाजी महाराजांना पण शूद्रच ठरवलेलं होतं. त्यामुळे महाराष्ट्रातले जे सगळ्या 18 पगार जाती आहेत या सगळ्या शूद्र आहेत. कोणी तुम्ही 96 कोळी असा किंवा माळी, कोळी, साळी, धनगर, वंजारी कुठले असा, तुम्ही शूद्र आहात असं हे नवीन. आणि कलियुगात तर फक्त दोनच वर्ण आहेत, ब्राह्मण आणि शूद्र. म्हणजे तुम्ही एक तर ब्राह्मण आहात, ब्राह्मणाच्या घरी जन्मलेला आहात, किंवा तुम्ही गैरब्राह्मण असाल तर शूद्र आहात. तरी रामराज्य, रामची संकल्पना ही आहे. तर हे थोडंसं बेसिक मी तुम्हाला याच्यातलं सांगितलं. आता दुसरा जो मुद्दा या मित्राने उपस्थित केलेला आहे तो म्हणजे भाषेचा, की उर्दू म्हणजे मेहबूब हा शब्द जो आहे हा मुसलमानांमध्ये म्हटला जातो. तर मग भाषेंविषयी म्हणतो की उर्दू, त्याचा सांगण्याचा अर्थ की उर्दू भाषा.
आता ही उर्दू भाषा काय आहे, तिच्याबद्दल अनेकांच्या मनात गैरसमज आहेत आणि लोक माणसांचा द्वेष, धर्माचा द्वेष करता करता भाषांचाही द्वेष करायला लागतात. तर उर्दू ही भाषा 12व्या 13व्या शतकात जेव्हा तुर्कस्तानचे लोक दिल्लीच्या आजूबाजूला आले, ते सेटल झाले, त्यावेळेला जी आपली हिंदुस्थानी भाषा होती, जिला पुढे हिंदी हिंदी देखील म्हटलं गेलं, या भाषेमध्ये पर्शियन, तुर्की, अरेबियन अशा शब्दांची सरमिसळ झाली, मिक्सिंग झालं. कारण दोन वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक जेव्हा एकत्र येतात, त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या व्यवहारातून जी नवीन भाषा तयार होईल ती मिक्स असेल. जसं आमच्या खानदेशामध्ये अहिराणी भाषा आम्ही बोलतो, तर अहिराणी भाषा ही मराठी, गुजराती आणि हिंदी यांची मिश्रित भाषा आहे. म्हणजे ज्याला मराठी कळते, ज्याला गुजराती कळते, ज्याला हिंदी कळते, त्याला अहिराणी देखील कळते आणि आम्हाला देखील या तिन्ही भाषा ऐकलेल्या कळतात, बोलता येतात, त्या वेगळ्या वेगळ्या लेवलला बोलता येतात, परंतु आम्हाला त्या कळतात, कारण या तिन्ही भाषांचं प्रॉडक्ट आहेर राजवटीमध्ये ही अहिराणी भाषा प्रचलित झाली. तर तशीच गुजर भाषा आहे, मिक्स भाषा, म्हणजे दोन वेगवेगळ्या, तीन वेगवेगळ्या प्रांतांचे किंवा बोलीभाषा बोलणारे लोक एकत्र आले की त्यांच्या मिश्रणातून ती तयार होते. तशी मेळघाटामध्ये गवळी भाषा आहे, ही देखील अशीच मिश्रणातून तयार झालेली आहे, अहिराणी, मराठी आणि हिंदी. तर तशी ही उर्दू भाषा जे लोक बाहेरून आले त्यांच्या शब्द आपल्या हिंदुस्थानी भाषेमध्ये लिहिले गेले आणि त्यांनी पर्शियन आणि अरेबियन स्क्रिप्टमध्ये ही लिहायला सुरुवात केली मुघलांच्या काळात पुढे, आणि ती उर्दू म्हणून भाषा झाली. भाषा ही हिंदुस्थानी हिंदीच भाषा होती, परंतु तिच्यात मिश्रण झालं आणि तिची स्क्रिप्ट बदलल्यामुळे तिला उर्दू नाव दिलं गेलं. आणि जी भाषा देवनागरी भाषेमध्ये पुढे बोलली गेली हिंदी, या हिंदीत देखील पर्शियन, तुर्की आणि अरेबियनचं मिक्सचर झालं, परंतु देवनागरी आणि ती कमी मिक्सिंग झालं, ती हिंदी म्हणून राहिली. इंग्रजांच्या काळामध्ये हिंदी ही हिंदूंची झाली आणि उर्दू ही मुस्लिमांची झाली. असं असलं तरी मोठ्या प्रमाणावर हिंदू ब्राह्मण जे शिकलेले होते हे उर्दू भाषा वापरत होते. ब्रिटिश काळामध्ये पर्शियन जाऊन उर्दू ही ऑफिशियल भाषा झाली होती. लक्षात घ्या, भारताची एक ऑफिशियल लँग्वेज म्हणून उर्दूचं स्टेटस होतं आणि आतासुद्धा उर्दू ही आपली नॅशनल लँग्वेजेसच्या लिस्टमधली भाषा आहे. तर ही कुठल्या मुसलमानांची किंवा बाहेरून आलेली भाषा नाही आहे. ही दिल्ली, उत्तर प्रदेशचा जो भाग आहे तिथे भारतात तयार झालेली, भारत मातेच्या भूमीवर तयार झालेली, आमच्या हिंदीतून, हिंदुस्थानी भाषेतूनच तयार झालेली भाषा आहे. जशी संस्कृत भाषा ही इसवी सनाच्या आसपास, म्हणजे आजपासून 2000 वर्षापूर्वी पंजाब आणि सिंध प्रांत जे आहेत, ते पाकिस्तान आणि पाकिस्तानात आहेत आणि भारत पाकिस्तानच्या बॉर्डरवर आहेत, या प्रांतांमधली जी प्राकृत भाषा होती, या प्राकृतमध्ये जे बाहेरून इराणी लोक आले, पर्शियन लोक आले, त्यांची प्राचीन इराणी आणि तिथली स्थानिक प्राकृत यांच्या मिश्रणातून संस्कृत भाषा तयार झाली. मग तिच्यावर संस्कार करून, तिला संस्कारित करून तिचं व्याकरण आणि अशी साचेबद्ध लिहिली गेली, विद्यापीठांमध्ये वापरली गेली. संस्कारित म्हणून तिला संस्कृत भाषा केली गेली. लक्षात घ्या, उर्दू भाषासुद्धा ही लोकल हिंदुस्थानी आणि इराणी म्हणजे पर्शियन, अरबी, तुर्की यांच्या मिश्रणातून आली आणि संस्कृतसुद्धा स्थानिक प्राकृत आणि परदेशी म्हणजे दोन्ही भाषा, उर्दू देखील आणि संस्कृत देखील या अशाच तयार झालेल्या आहेत संस्कारित. परंतु केवळ ती स्क्रिप्ट बाहेरची होती आणि संस्कृतने स्थानिक देवनागरी स्क्रिप्ट घेतल्यामुळे संस्कृत ही भाषा इथल्या स्थानिक लोकांनी, म्हणजे स्थानिक म्हणण्यापेक्षा इथल्या स्वतःला हिंदू म्हणवणाऱ्यांनी, ब्राह्मणांनी ती वापरली. बाकी भाषा ही बाहेरची, परक्यांची, मुस्लिमांची, ब्राह्मणांची अशी नसते. उलट उर्दू भाषा ही जसे मुस्लिम जे राजवटी आल्या त्यांनी सगळ्यांना ओपन करून दिला मदरशांमधून. जे जे लोक म्हणतील त्यांना ती उर्दूमधून मदरशांमधून शिकवलं जात होतं, बाहेर शिक्षण दिलं जात होतं. उलट संस्कृतचं तसं नव्हतं. संस्कृत ही फक्त सवर्णांनाच आणि त्यात पण ब्राह्मणांनाच अलाउड होती. तर तसं बघितलं तर उर्दू भाषा ही जास्त बहुजनांना, शूद्रांना, अस्पृश्यांना ॲक्सेसिबल होती, संस्कृत नव्हती. उर्दू ही जास्त जवळची भाषा होती शूद्रांसाठी. आणि शूद्र याच्यासाठी महत्त्वाचं आहे की या पोस्टमधला जो आमचा मित्र आहे तो माळी समाजाचा आहे, महात्मा फुलेंच्या समाजाचा आहे आणि महात्मा फुले शूद्र समाजाचे होते, लक्षात घ्या. त्यामुळे उर्दूचा द्वेष करायची आपल्याला गरज नाही, हे मला यातून सांगायचं आहे. भाषेचा द्वेष करायची गरज नाही, कारण या आपल्याच भाषा आहेत. उर्दू पण आपलीच आहे, संस्कृत पण आपल्याच मातीत जन्माला आलेली आहे. बाहेरच्या फॉरेन शब्द त्यांनी घेतले आणि तशा त्या जन्माला आलेल्या आहेत. आता पुढचा मुद्दा जो आहे, मनुष्य जो आहे, तर मुसलमान जो माणूस आहे भारतातला, हा कोण आहे? हा बाहेरचा आहे का हो, दुसरा आहे, परका आहे का? तर परका नाही, मग हा भारतातलाच आहे तर कोण आहे? लक्षात घ्या. आता हा जो आमचा माळी समाजाचा मित्र आहे किंवा अजून दुसरे जे काय OBC समाजातले मित्र असतील, बहुजन SC ST OBC, यांनी लक्षात घ्यावं, तुम्ही शूद्रपूर्वी कोण होते, अस्पृश्यपूर्वी कोण होते, हे पुस्तकं नक्की वाचा. तुमच्या ट्यूबलाईट लागतील, कारण आपण वाचत नाही. ही विद्या आपल्याला नाही, अविद्या. एका अविद्येने शूद्रांना सगळं अनर्थ केलं शूद्रांचं, हे महात्मा फुले म्हणायचे. या अविद्येपोटी आपला सगळं नुकसान होतं आहे. स्वामी विवेकानंद म्हणायचे की आपण आपल्या अस्पृश्य आणि शूद्रांवर इतका अन्याय केलेला आहे की जगाच्या इतिहासामध्ये जे अन्यायाचे, अत्याचाराचे उदाहरणं आहेत त्यांच्यापेक्षा जास्त अत्याचार आणि अन्याय आपण आपल्या शूद्र अस्पृश्यांवर केला आहे. आणि त्यामुळे हे शूद्र अस्पृश्य हिंदू धर्म सोडून म्हणजे ब्राह्मण पंथ सोडून हे मुस्लिम पंथामध्ये गेलेले आहेत. हा मुस्लिम पंथामध्ये जाण्याचा त्यांचा प्रकार हा काय तलवारीच्या नोकवर नाही झालेले आहेत, हे त्यांना तिकडे स्वातंत्र्य मिळालं म्हणून झालेले आहेत. आणि स्वामी विवेकानंद एकटे म्हणले असते तर वेगळा विषय होता. तुम्ही महात्मा फुलेंचा ऐका, महात्मा फुले काय म्हणलेले आहेत. मी तुम्हाला थोडक्यात महात्मा फुलेंनी अखंड लिहिलेला आहे मोहम्मद पैगंबर यांच्यावर आणि पोवाडा लिहिलेला आहे, त्याला अखंड म्हणायचे. मोहम्मद, मी हा पूर्ण नाही वाचणार आहे, पण याच्यातल्या महत्त्वाच्या ज्या ओळी आहेत त्या तुमच्यासाठी वाचणार आहे. माळी समाजातले जे मित्र आहेत, जे हा व्हिडिओ बघतील त्यांनी नक्की लक्ष द्या या पोवाड्याकडे. हा मी फेसबुकवरही टाकतो माझ्या पेजवर, तुम्ही तिथेही वाचा. गुगलवर टाकला महात्मा फुल्यांनी पैगंबरावर लिहिलेला पोवाडा की तो येतो, सगळीकडे येतो. आता लक्षात घ्या. मोहम्मद झाला जहामर्द खरा, त्यागिले संसारा सत्यासाठी, खोटा धर्म सोडा सांगे जगताला, जन्म घालविला ईशापायी. ईशापायी म्हणजे ईश्वरासाठी. जगहितासाठी अवतरले कुराण, हिमतीचा राणा जंगी वीर, जगाचा पालक निर्मिक अनादी, सर्व काळवंदी निके सत्य. आता हे पूर्ण मी वाचत नाही, आपला तर पुढे ते मर्द मोहम्मद ढोंग्यात पांगळा, शोभला पुतळा सज्जनात. खूप कौतुक केलेलं आहे महात्मा फुलेंनी मोहम्मद पैगंबराचं. त्याचं जे चरित्र आहे आपल्याला माहीत नसतं, अविद्येमुळे आपण गैरसमज करून घेतो बऱ्याचशा गोष्टींचा. साने गुरुजींनी मोहम्मद पैगंबरावर सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे. आता हे पुढचं वाचतो मी तुमच्यासाठी जे महत्त्वाचं आहे ते. ईशरक्षी, त्याच्याही खालचं वाचतो. मेल्या मागे बहु त्याचे शिष्य झाले, बळीस्थानी आले किती एक. म्हणजे तो मेल्यानंतर त्याचे खूप शिष्य झाले मोहम्मद पैगंबराचे. आणि त्या बळीस्थानी आले कित्येक, बळीस्थानी म्हणजे भारतात कित्येक त्याचे शिष्य झाले. कळू आले त्यांना आर्याजी अभद्र, मुक्त केले शूद्र दास्यातून. लक्षात घ्या, त्यांनी शूद्र दास्यातून लोकांना मुक्त केलं. आर्याजी अभद्र, आर्य म्हणजे ब्राह्मण, ब्राह्मणांच्या अभद्रतेतून शूद्रांना दास्यातून मुक्त केले. कोणी? या मोहम्मद पैगंबरांचे जे लोक बळीस्थानी आले त्यांनी. आणि त्यांनी मग पुढे अजून दिलेलं आहे की त्यांनी कसं मातंगांना अंत्यजांना पोटाशी धरलं. भेद सोडून या एका ताटाखाली एकच बनती म्हणून या, इस्लामासी मान शूद्र राजे देती, करबलास नेती ताबुतास, इस्लामी बांधव अचंबा करीती, धूळ फेकिताती मनुवर. वाचा हे तुम्ही मित्रांनो, गायींचं राजकारण कसं करतात ब्राह्मण आणि शूद्रांना कसे आपसात लढवतात. आई गाई खाती वरी शुद्ध होती, शूद्रा लढविती ज्योती दावी. ठीक आहे, गाईवरून आपल्याला भांडायला लावतात आपसात, परंतु ते स्वतःच गाई खाणारे होते याचा महात्मा फुलेंनी एक्सपोजर केलेलं आहे. तर हे जे लोक होते, हे जे मुस्लिम लोक आहेत आजचे, हे आपले बांधव आहेत. यात जरी ब्राह्मण क्षत्रिय जरी असले कन्वर्ट झालेले, मित्रांनो, आज पाकिस्तानातला, राजस्थानातला, उत्तर भारतातला जो राजपूत समाज होता तो मोठ्या प्रमाणावर मुस्लिम इस्लाममध्ये कन्वर्ट झाला. ब्राह्मण, काश्मीरमधले ब्राह्मण हे भट वगैरे आडनाव जे आहेत हे ब्राह्मण लोक कन्वर्ट झालेले आहेत पूर्वी, पण बहुसंख्य हे शूद्र आणि अस्पृश्य कन्वर्ट झालेले आहेत. आणि माळी समाज कोण आहे? शूद्र समाज आहे. मुसलमान बहुतांश कोण आहेत? पूर्वीचे शूद्र अस्पृश्य आहेत. म्हणजे ते कोण झाले? आपले आपले सख्खे भाऊ झाले. लक्षात घ्या, हे शत्रू नाहीत आपले, पण आपली अविद्या आपल्याला उमजू देत नाही. आपले जे झापडं लावून घेतले अविद्येचे, आणि का आलेत अविद्येचे झापडं, हे आपल्याला लोक फसवत आहेत. कशाच्या नावाने फसवत आहेत? हिंदुत्वाच्या नावाने फसवत आहेत. हिंदुत्वाच्या नावाने हे आपल्याला ब्राह्मणवाद आपल्या डोक्यावर लादतायत, आपल्या खांद्यावरून त्या बंदुका मारतायत. RSSचं तत्व काय आहे? गोलवलकर वाचा, सावरकर वाचा, RSS bunch of thoughts वाचा. यांना मनुस्मृती पाहिजे, मनुस्मृतीचं राज्य पाहिजे. आणि मनुस्मृतीचं राज्य म्हणजे काय, तर तुम्हाला या वर्णव्यवस्थेची पुन्हा ते जशीच्या तशी जी वर्णव्यवस्था आहे ती आणू इच्छितात आणि मनूचं राज्य आणू इच्छितात. म्हणजे तुम्ही पुन्हा खाली वर्णव्यवस्थेमध्ये सगळ्यात खाली आहात, लक्षात ठेवा. पण हे तुम्हाला समजू नये म्हणून त्याला नाव काय दिलं जातं? हिंदुत्ववाद, रामराज्य, हिंदू राष्ट्र. याच्यामध्ये तुमचं स्थान कुठे आहे बघा. चातुर्वर्ण व्यवस्था ही मी नाही सांगत आहे, ही रामायणात आहे, महाभारतात आहे, पुराणांमध्ये आहे, वेदांमध्ये आहे, ही मनुस्मृतीमध्ये आहे आणि ही RSSच्या मूळ त्यांचं जे कॅरेक्टर आहे त्याच्यामध्ये आहे. त्यांची ही दूरदृष्टी आहे. आजही म्हणतात ते मनुस्मृतीचं राज्य आणायचं, तुमच्यासमोर म्हणतात, शूद्रांसमोर, आणि तुम्ही त्याला हिंदुत्ववाद म्हणता आणि त्यांना सपोर्ट करतात. लक्षात घ्या. तर ही अज्ञानाची जी झापड आहे, या झापडीमुळे ते माळी विरुद्ध मराठा, धनगर विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध वंजारी, मराठा विरुद्ध राजपूत, मराठा विरुद्ध मुसलमान, माळी विरुद्ध मुसलमान असे भांडणं लावतात. आणि या भांडणातून कोणाचा फायदा होतो? विधानसभा इलेक्शन बघितले ना तुम्ही, कसे नेते, एक OBC नेता इकडून बोलतो, मग तिकडून मराठा नेता बोलतो, आणि त्या भांडणाचा लाभ कोणाला झाला? तर भाजपला झाला. कोणाचं राज्य आलं? RSSचं राज्य आलं. पेशव्यांचं मनुस्मृतीचं समर्थन करणाऱ्यांचं राज्य आलं. आणि तुमचं स्थान काय आहे याच्यामध्ये? त्यांनी जर खरंच हिंदू राष्ट्र आणलं आणि मनुस्मृतीला जाहीर केलं की याचं समर्थन करायचं, तर तुमचं स्थान बघा पुन्हा पुन्हा. शूद्र हे हिंदू, तुम्ही ब्राह्मण धर्मामध्ये याला पर्याय नाही. कुठल्याही शंकराचार्यांचं भाषण ऐका, त्याच्यावर जातीवर्णावर ऐका, ते म्हणतात की जातीवर्ण जाऊ शकत नाही हिंदू धर्मातून. हा आधार आहे वैदिक धर्माचा, ब्राह्मण धर्माचा, जाऊच शकत नाही. आणि तुम्ही त्याचं राष्ट्र आणण्यासाठी हिंदू राष्ट्र आणि रामराज्य करता आहात. अविद्या आहे. म्हणूनच महात्मा फुले सांगून गेले होते मित्रांनो, लक्षात घ्या, महात्मा फुलेंनी हेच सांगितलं होतं की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ झाले एका अविद्येने. म्हणून माझं आवर्जून सांगणं आहे सगळ्या OBC बांधवांना, मग तुम्ही माळी असा, वंजारी असा, धनगर असा, कुणबी असा, मराठा असा, कुणी असा, राजपूत असा, कोणी असा, की अविद्या सोडा आणि हे हिंदुत्व, हिंदू राष्ट्र ह्या ज्या घातक ज्या कल्पना आहेत विषमतेवर आधारलेल्या, या विषारी कल्पना, आणि आपलेच जे बांधव आहेत मुस्लिम बांधव, आपलेच पूर्वज, आपले सख्खे भाऊ, रक्ताचे सख्खे भाऊ, यांचा द्वेष तुम्हाला करायला शिकवला जातो आहे आणि त्याला गोंडस नाव हिंदू राष्ट्राचं दिलं जात आहे, त्याला गोंडस नाव रामराज्याचं दिलं जात आहे. समजून घ्या, सत्य समजून घ्या, अविद्येमध्ये राहू नका, नाहीतर तुम्ही पुन्हा पुन्हा खचाल, अनर्थ होईल आणि हे अनर्थाला जबाबदार तुमची अविद्या असेल. म्हणून शिका, शिका, संघटित व्हा आणि चांगल्यासाठी, सत्यासाठी, समानतेसाठी संघर्ष करा. म्हणजे महात्मा फुलेंनी जे म्हटलं होतं की धर्म राज्य भेद मानवा नसावे, सत्याने वर्तावे ईशासाठी, ख्रिस्त महम्मद मांग ब्राह्मणासी, धरावे पोटाशी बंधुपरी, निर्मिकाचा धर्म सत्य आहे एक, भांडणे अनेक कशासाठी. लक्षात घ्या मित्रांनो, सहमत असाल तर जास्तीत जास्त OBC बांधव, माळी समाजाचे लोक जे स्वतःला हिंदू राष्ट्र, हिंदुत्व याच्या गैरसमजामध्ये, ह्या RSSच्या, BJPच्या विषारी अजेंडामध्ये हरवून गेलेले आहेत, गुरफटून गेलेले आहेत, भटाळलेले आहेत, अशा मित्रांना, मैत्रिणींना शेअर करा. जय हिंद, जय ज्योती मित्र मैत्रिणींनो.